तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ शहरात उत्स्फूर्तपणे सर्वधर्मीय सर्व राजकीय पक्षांच्या वतीने कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटक स्थळी निशस्त्र पर्यटकांवर गोळीबार केल्याने देशभरात संतापाची लाट उसळली आहे. त्या अनुषंगाने सर्व भारतीय एक आहेत हा एकात्मतेचा संदेश देण्यासाठी जानेफळ शहरात स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळण्यात आला. या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पाळण्यात आलेल्या बंदमध्ये शिवसेना तालुका प्रमुख विश्वासराव सवडतकर, माधुरीताई पवार, काँग्रेस नेते शंकर सपकाळ, शिवसेना नेते हिम्मतराव आवले, गोपाल गव्हाड, शिवाजी मुरडकर, वानखडे सर, नामदेवराव राठोड तसेच असंख्य गावकरी मंडळी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
अंदर हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध हम सब एक है. इसीलिए जो ये अतिरेकी हल्ला किया इसका हम निषेध करते हैं. और इसके बाद में वो जो हमारी सिंधु नदी है जो पंजाब से इधर जाती है अपने पाकिस्तान में, उसका पानी अगर बंद कर दिया तो ये साले पानी बिना तड़प के मर जाएंगे. ये देश के पंतप्रधान ने ये करना चाहिए. अगर इस वक्त इन्होंने नहीं किया तो इसके बाद में इसका कभी कोई चांस नहीं मिलेगा. ये देश के लोगों को बचाना है तो पूरे देश को बचाना है तो यही करना है और पाकिस्तान को इस नक्शे में भी दिखना नहीं चाहिए, यही करना चाहिए. हम सब जानेफलवासी ये पाकिस्तान का निषेध करते, ये अतिरेकियों का निषेध करते और जो लोग गए उनको श्रद्धांजलि देते हैं. इसके बाद में हमारे वकील साहब बबन राव जी वानखेड़े अपनी प्रतिक्रिया प्रतिक्रिया देंगे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये आपल्या देशातील पाच राज्यातील सव्वीस जणांचं शहीद झाले. हा हल्ला होत असताना त्या ठिकाणी जे तीन मुस्लिम समाजाचे जे तरुण होते त्यांना जेव्हा हे समजलं की कुठेतरी फटाक्याचा आवाज यायला लागला, मग त्यांनी ते माहोल जमा केला आणि ते बेछूट गोळीबार करायला लागले. जेव्हा त्या तीन मुस्लिम समाजाच्या तरुणांना समजलं त्यावेळेस एक आदिल नावाचा मुलगा हा यांनी सर्व कामधंदा सोडून अकराच्या अकरा महिला असतील, मुलं असतील, मुली असतील यांना एका सुरक्षित ठिकाणी घेऊन गेला आणि अकरा जणांचं बलिदान, अकरा जणांना त्यांनी जीव वाचवला. त्याचबरोबर दुसरा जो मुस्लिम समाजाचा होता त्यानं सात जणांचा जीव वाचवला आणि जो तिसरा होता त्यांनी डायरेक्ट त्या रायफलवर अटॅक केला, त्या दहशतवाद्यावर अटॅक केला आणि ती रायफल हिसकवण्याचा प्रयत्न केला. त्या झटापटीमध्ये त्यावेळेस दुसऱ्या जणांना पाहिलं, दुसऱ्या आतंकवाद्यांना जेव्हा पाहिलं तेव्हा तो आला आणि या जो काश्मीरचा जो मुस्लिम समाजाचा माणूस होता, मुलगा होता, त्याला त्यानं मारून टाकलं, त्याला त्या ठिकाणी वीर मरण आलं. अशा परिस्थितीमध्ये हा जो दहशतवादी हल्ला आहे हा मुस्लिमाविरुद्ध नाही, जो टेररिस्ट आहे, जो आतंकवादी आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. परंतु जे काही टेररिस्टने जे काही म्हटलं, ज्या दहशतवाद्यांना म्हटलं हिंदू अलग मुस्लिम अलग व्हा आणि त्यानंतर त्यांनी गोळ्या झाडल्या, हा दहशतवाद्याचा शब्द आहे, हा कोणत्या भारतातल्या काश्मीरमधल्या मुस्लिम समाजाचा नाही, हे या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या मुस्लिम समाजाचा जो मुलगा वारला त्याची बायको होती, त्याला एक मुलगी होती आणि हे जेव्हा प्रकार महाराष्ट्राचे आदरणीय संवेदनशील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना जेव्हा हा घटनाक्रम समजला तेव्हा त्यांनी त्यांच्या ताफ्यासह नगदी रोख पाच लाख रुपये घेऊन त्यांना त्यांच्या घरी पाठवलं आणि लाईव्ह बोलत असताना त्यांच्या घराची दखल घेतली आणि ते घर जे पडकं होतं, टीन पत्राचं होतं आणि शिवसेनेच्या वतीनं ते घर सुद्धा बांधून देण्याचं आश्वासन आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी केलं. त्याचबरोबर सरकारबद्दल मला एक म्हणायचं आहे की सिंधू नदीचं पाणी जर का आपण जर का बंद केलं आणि पाकिस्तानला जर पाणी दिलं नाही तर नेमकं एवढी जी नदी आहे, जी जागतिक लेवलची जी नदी आहे, ही नदी तुम्ही आटवणार कशी, ती नदी कशा प्रकारची तुम्ही साठवण करसाल, त्या नदीचा तुम्ही कशा प्रकारे म्हणजे जे प्रवाह आहे कोणत्या दिशेने तुम्ही सरकवसाल, याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं सरकारला या देशामध्ये भ्रमित करण्याचं जे काम केलं त्याबद्दल सुद्धा माझ्या मनामध्ये शंका आहे. हा वैयक्तिक माझा विचार आहे. जानेफळ गाव जे बंद झालं या गावामध्ये कडकडीत बंद करण्याचं काम सर्व सम-, सर्व समाजाच्या लोकांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी या ठिकाणी जे साथ दिली त्यांना मी धन्यवाद मानतो आणि या प्रकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो, या दहशतवाद्याचा निषेध करतो, या टेररिस्टचा निषेध करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.